तुझं स्वास्थ्य ठीक नाही ह्यात तुझी घोडचूक काय हे तुला सांगतो. आज तुझे बरेच प्रश्न आपोआप सुटतील बघ. आता शांतपणे आणि विचारपूर्वक ऐक. एक साधं उदाहरण घेऊया. मला सांग, तू जिभेचे जास्त लाड करतोस की पोटाचे? <laughs> अर्थात जिभेचे. यामुळे तू काय करतोस? त्या पोटावर अत्याचार करतोस. मग आपण ग्रहण केलेलं अन्न हे कुठे जातं रे? पोटातच ना. पण त्या पोटाचा विचार न करता तू निव्वळ रसनेच्या वासनेचा विचार करतोस. त्यावेळी तुला समाधानकारक वाटतं, पण खरं तर हा समाधानीपणा आहे ना, हा जिभेचा असतो, पोटाचा नाही. कारण तुझ्या अरबट चरबट खाण्याने नकळत हळूहळू का होईना पण ते पोटाचे स्वास्थ्य हे कधी बिघडू लागतं हे तुझं तुलाच कळत नाही. आणि तुला माहिती आहे, तुला माहिती